सोलापुरातील प्रॉव्हिडंट फंड कार्यालयातील खाजगी दलालांना रोखा अन्यथा रस्त्यावर. सोलापुरातील प्रॉव्हिडंट फंड विभागातील कार्यालयात खाजगी दलालांचा मुजोरा सुरू असून त्यामुळे गरीब कामगारांचे व शासनाचे फसवणूक होत आहे. यात प्रॉव्हिडंट फंड कार्यालयातील कर्मचारी व विडी कंपनीतील व्यवस्थापकीय कर्मचारी आणि कंपन्यांनी नेमलेल्या प्रॉव्हिडंट फंड मुख्य सल्लागार यांचाही सहभाग आहे. या सर्व खाजगी दलालांना रोखा अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा व मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सोलापूर विभागीय आयुक्त श्री भूपेंद्र सिंग यांना विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाद्वारे निवेदनाद्वारे देण्यात आले. यावेळी रेखा अडकी, लक्ष्मीबाई इप्पा, शोभा पोला, विठ्ठल कुराडकर, जर्गीस मुल्ला, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा व बिडी कामगारांचा समावेश होता.